जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन मुरगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपल्याकडे सत्यनारायणची पूजा आहे आणि आपण सकाळच्या आज चाललो आहे मार्केटला, कल्याण मार्केटला, आणि तिकडे स्वस्त वगैरे भेटतं ऐकलं आहे, तर तिकडेच चाललो आता. तर आता निघालो आपण. हां, चल चल, तर निघालो आम्ही. खाली उतरतो. हां, हे शिरवीवाले हा सकाळ सकाळी चार वाजता उठतो ना. आता निघालोय, खाली आलोय. सकाळचं वातावरण किती मस्त दिसतं. तर मित्रालीची वाट बघतोय आम्ही, तिथे फोन करायला तेव्हा आम्ही निघणार आहोत. आओ, सलाम अलैकुम, आ जाओ, चलो.
मला वाटलं हा नाही आला.
अरे तुला घेणार, आमची भाची आली, चला.
सात चार ला उठाय वाईट बोलली, कमरभर घेते तिला बाबू आहे तू अजून छोटा.
हे तिकीट तिकीट काढ.
पण ते सांग कोणत्या गोष्टी तुला फ्री मध्ये नाही?
प्राची तिकीट काढायला गेली आता.
ए टच not, do not touch.
तू कसं रे बरोबर नाही खिशाला
मेकअप अंकल गेट वरती नको, जरा आतमध्ये उभे राहावा.
सवय है मेरे को, सवय है मेरे को.
हा, तेरे को सवय नाही पडेगा तो सवय हो जाएगा.
ओ या ना इथे,
किती आळशी आहे लोक शी.
या ना इथे. खाली उतर आणि आपण आई साईड करा रे.
मित्रांनो, पुढच्या ब्लॉगात भेटू. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. खतम.
डायरेक्ट ब्लॉगच संपवला.
हम्म. प्राची, टिक्का लावला, आंघोळ केलीस काय? खरं सांग. <laughs> शी, घाणेरडी किती बघितलं.
मध्ये गेली मध्ये गेली.
आणि सलाम अलैकुम. ओ सलाम अलैकुम. तू मग लय वेळ झाला एक तर पूजा पण करायची आहे. तर उतरलो कल्याण स्टेशनला, तर चाललं, फुल गर्दी होती. ऑनलाईन ऑनलाईन किती आहे? उतरलो
बताओ.
आता ऑटोमध्ये बदल, डायरेक्ट फुल मार्केटला चाललो आता.
Nine eight.
जास्त वेळ नाही, चालतच जाणार होतो आपण, जास्त वेळ नाही.
हा हा.
प्राचीला एक वस्तू भेटली आता ते त्या ऑटोमध्ये भेटले. हा, मग मी तरी बोलली काय काय तिला समजलं नाही, तर मी तिला कानाजवळ येऊन मग काय बोललो असेल तुम्हाला तर सांगतो आता. आता उतरलो आम्ही, बघा काय गर्दी आहे सगळीकडे ते. हे बघा कल्याण मार्केट.
हे घ्या.
जबरदस्त मार्केट आहे. पहिल्यांदा इथे आलेलो आहे मी. सुट्टी फुलं वगैरे सगळं आहे, सगळं. आता हाराचा पण तुम्ही मार्केट बघितला ना, मस्त
काय आलं?
फुलं. पन्नासची पन्नासची फुलं आहेत ना ही? साठची फुलं बघा आपल्या इथं देतो का एवढी.
साठची.
मार्केट जाम आहे एकदम, पण जास्तच दिले तरी पण. हे बघा भारी आहे.
किती बघ पटकन करताय.
काय
अरे काय नाही मोठा होणार. एकदा एकदा नीट बघ
केळीचं फार्म पण घेतलेलं आहे आयला, एकदम करकर कोरी वाट. आ बरं बाबा, कुठं आले
थांबा, हे त्या साईडला या. एकदा लिस्ट मध्ये बघ काय
आता? निघालो आम्ही, सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे सगळं. ऑटो बघतोय, जायचं आता. तुम्ही मार्केट बघितला, पहिल्यांदा मी या मार्केटला आलेलो.
ह्यावेळी कोणी सांगितलं इकड?
जबरदस्त मार्केट, जबरदस्त. आणि सगळं ताजं भेटलंय, फुलं बिलं सगळं आहे बघा. केळीचे खांब, एक आम्हाला तिकडे दीडशे रुपयाला भेटले असते, पण मस्त भेटले सगळं.
हो, पाचशे रुपये गेले.
आवडला मार्केट, पहिल्यांदा आलो तर.
ते काय रे तिचं नाव? पहिली महिला गेलेली रॉकेट मध्ये.
निघालो घरी,
काय
नाव.
काय यार?
तर तो ऑटो मध्ये बसलोय.
नाव काय तिचं?
कल्याण स्टेशन पेढे वाटते.
नाही, लाडू वाटला.
आता गाडी पकडली आहे, आता निघालो आम्ही.
काय पेट्रोल राईस सेव्हन्टी फोर
हा उतरलो डोंबिवली स्टेशनला. खूप गर्दी होती उतरताना, खूप गर्दी होती. आता आलो आम्ही बिल्डिंग खाली, वरतीच चाललो.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षदाः ओम हे घ्या. अक्षदाश्चरश्रेष्ठ कुंकुमाक्षशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाण गणनायक सिद्धिबुद्धिसहिताय महागणपतये नमः. अलंकारार्थे अक्षदान् समर्पयामि. दूर्वाङ्कुरान् हे घ्या. दूर्वाङ्कुरान् सुकृतान् वरदान् मङ्गलप्रदान् आनीतासो पूजार्थं गृहाण गणनायक सिद्धिबुद्धिसहिताय महागणपतये नमः. दूर्वाङ्कुरान् समर्पयामि. पुष्पाणि ओखदीः प्रतिमोदध्वं पुष्पवतीः फुलं घ्या. ओखदीः प्रतिमोदध्वं पुष्पवतीः प्रसूवतीः शिवाय सेतुभूयि हृदा पारिष्टाः महागणपते नमः. कालोद्भवतु पुष्पं समर्पयामि. हे बेलाचं पान एक मोठं बिल्वदलं समर्पयामि. हे बिल्वदलं शिवात्मजाय नमः. बिल्वदलं समर्पयामि. स्थापितधूपं दीपं परिकल्पयामि. हातात पाणी घ्या. त्या खोबऱ्याभोवती नैवेद्य दाखवा. गोल पाणी फिरवा. फळाभोवती पाणी फिरवा. सत्यं दर्शने परिषिञ्चामि. ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. मध्ये पाणी समर्पयामि. पुन्हा गोल पाणी फिरवा. पुनर्नैवेद्यः. ओम प्राणाय स्वाहा स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. उत्तरापोषणमस्त प्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि. फलोद्वर्तनार्थे सपुष्पचंदनं तांबूलं दक्षिणां समर्पयामि. त्या विड्याला हात लावून द्या फक्त, त्यामध्ये पैसा सुपारी ठेवलेली आहे. नंतर दोघांनी फुलं हातामध्ये घ्या. हे घ्या. ओम त्यांच्याकडे द्या. ओम गणानां त्वा गणपती गो हवां प्रियाणं त्वा प्रियां गो हवामहे मितीन वरदत्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थदं. म्हणा अनेन अर्घ्य दानेन वरदोस्तु सदा मम गणेशाय नमः. इदं विशेष अर्घ्यं समर्पयामि. इथे दर्भ असतात गणपती बाप्पाला, बरोबर. ह्याच्या कपाळी स्पर्श करा. हा, यांच्या करा, वहिनींच्या स्वतःच्या ठेवून द्या मागे, जमेल तर नाही. हात जोडून घ्या. हिंजामि ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. पुन्हा दोन वेळा पाणी सोडा. उत्तरापोषं समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. फलोद्वर्तनार्थे चंदनं तांबूलं दक्षिणां समर्पयामि. मंत्रपुष्पाञ्जलिः. ओम तत्त्वाजां ब्रह्मणा बन्धमान तदा शास्त्रे यजमानो हविर्भिः अहेडमानो साधा दुःख येत नाही कधी. तो गतिरोधक जो आहे तो पूर्ण करताना व्यक्ती जो आहे त्याची श्रद्धा पण त्यावेळी डळमळीत व्हायला लागते, बरोबर का नाही?
नाही बरोबर.
माहिती ना, आपण काय म्हणतो की नाही मी तर सगळ्यांचं चांगलं करतो, माझ्यासोबतच का असं होतं, माझ्यासोबत असं का झालं, मग देवाचं मी काय बिघडत, अरे एका ठिकाणी जाऊन माणूस एवढा परेशान झाला असतो की त्याला देवावर येऊन प्रश्न करायला लागतो, बरोबर ना, की मीच मीच सापडलो एवढ्या सगळ्यामध्ये.
देवावर पण प्रश्न करायला लागतो. बरोबर.
आम्ही पण बोलतो.
हा बरोबर आहे ना. तर अशा संकट समय किंवा अशा दुःखाच्या प्रसंगी आता ते विधिलिखित असतं, त्याच्यामध्ये म्हणजे परमेश्वराला पण अधिकार नाही त्यामध्ये बदल करायचा बघायला गेलं तर. परंतु ह्या सगळ्या सगळ्या घटनांमध्ये काय होतं, आपली श्रद्धा त्या ठिकाणी डळमळीत व्हायला लागते. तर या कथेचा मुख्य सार हाच आहे की देवाची जी भक्ती आहे ती अढळ राहिली पाहिजे. आता ज्या व्यक्तीने मुंगीपासून हत्तीपर्यंतच्या प्राण्यांचा विचार केला गेला, ज्यांना काहीच कर्म नाही आहेत, त्यांना काय बुद्धी का विवेक बुद्धी थोडी, त्यांना काय करावं काय नाही करावं, त्यांना बस एक त्यांचं रुटीन आहे, दिवसा उठल्यापासून झोपेपर्यंत. मनुष्याचं एक आहे ज्याला विवेक बुद्धी आहे की काय करावं आणि काय नाही करावं, त्याचा विचार आहे, विवेक. तर या ह्याच्यामध्ये म्हणून मनुष्याला ती कथा सारखी सारखी ऐकायला लावली की ऐका आणि आपली भक्ती जी आहे भगवंताची ती स्थिर करा त्या चरणाशी. जे होईल ते चांगल्यासाठी होईल, जे मिळणार आहे ते आत्ता नाही पण थोड्या दिवसानंतर, काही वर्षानंतर मिळेल, पण मिळणार, इत्यादी इत्यादी. म्हणजे मुख्य उद्देश हाच आहे की संकटकाळी आपला भाव जो आहे देवावरचा, भक्ती आहे ती हलली नाही पाहिजे.
कळलं कळलं आता.
मग कधीमध्ये काय तेच लोकांवरती शरण, जेव्हा भगवंताला शरण गेले त्यावेळी त्यांना चांगल्या फळाची प्राप्ती झाली, बरोबर ना. व्रत करते झाले, त्या व्रताचं फळ त्यांना मिळत गेलं इत्यादी. आता मात्र आपण कथा माहिती चला.
काकू बोलते की मला चल ना तू.
एकदा नैमिषारण्य ऋषी शौनकादि परोक्षमुने सर्वे सूतं पौराणिकं खलु. एकदा नैमिष नावाच्या अरण्यामध्ये शौनकादी मुनींनी सूत मुनींना प्रश्न विचारला आहे, मुनिश्रेष्ठा, मनातली सगळे फल कोणत्या व्रताने पूर्ण होतील असा काहीतरी सोपा उपाय सांगा. त्यावेळी सूत मुनींनी शौनक मुनींना सांगितलं की पूर्वी हाच प्रश्न भगवान नारदांनी विष्णूंना विचारला होता, ती कथा मी तुम्हाला सांगतो ऐका. एकदा नारद मुनी या पृथ्वीवरती तीर्थांमध्ये फिरत असताना भगवंताचं स्मरण चिंतन करत असताना त्याकडे त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं की या सर्व मनुष्य लोकांमध्ये सर्वजण खूप कष्ट करत आहेत आणि आपल्या कर्माप्रमाणे सुख आणि दुःखांचा भोग घेत आहेत, परंतु ह्याच्यामध्ये दुःखांचा भाग जास्ती आहे, त्यामुळे ह्यांचा मुक्तीचा काहीतरी आपण उपाय शोधूया म्हणून ते वैकुंठात विष्णूंकडे गेले, भगवंताची प्रार्थना केली आणि भगवंतांना प्रसन्न करून घेतले. भगवंतासमोर प्रकट झाल्यावरती नारद मुनींनी त्यांना प्रश्न विचारला की हे भगवंता, या सर्व जीवांचा दुःखाचा काहीतरी सोप दुःखनाशाचा काहीतरी सोपा उपाय आम्हाला सांगावा. त्यावेळी भगवंत नारद मुनींच्या प्रश्नावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की स्वर्गात किंवा मृत्यूलोकात कोणालाही माहीत नसले. त्याला पुष्कळ अशी भिक्षा प्राप्त झाली. त्या भिक्षेतून काहीतरी भाग देवाच्या नावाने बाजूला करून एक दिवस त्याने सत्यनारायणाचा पूजनाचा संकल्प केला आणि तो पूजनाचा संकल्प पूर्ण केला. त्यामुळे तो शतानंद नावाचा ब्राह्मण आता हळूहळू श्रीमंत, धनानेही श्रीमंत होऊ लागला. आता एक दिवस संपन्नतेने मोठ्या प्रमाणामध्ये सत्यनारायणाचं पूजन करत असताना जाताना या त्या ब्राह्मणाला त्याने आपण या पूजेला या पूजाचा या पूजेचा विधी आणि महत्व विचारलं. त्या ब्राह्मणाने त्याला देखील सांगितलं. आता त्या मोळी विक्याच्या मनामध्ये देखील सत्यनारायणाच्या पूजनाचा संकल्प प्रकट झाला. तो आता झोप लागेना त्याला, सत्यनारायणाचं पूजनच सगळं संपूर्ण सगळ्या ठिकाणी.
सत्यनारायण महापूजा झालेली आहे. आता भटजी आताच गेलेले.
ए, इथला चमचा कुठे गेला?
चमचा अंशच्या हातात होता. हा चला.
टी-शर्ट घाल, टी शर्ट. ये मम्मी है. ये तो आपको मालूम ही है. मेरी सास. अंदर ओ इकडे या.
हे तेजस, तेजस,
प्राचीच्या वहिनीला मी आज जवळ आहे का?
आज पाहुणे बघा किती आहेत.
काम करून या.
हे हा इज्जत नाही काढणार, सकाळपासून येते.
कोणाचा?
बोला.
एकात भाजी तयारी, भाजी.
काय जरा अगोदर सांगत जा ना, केस बघा.
ऑइल हो, मग जरा केसरी असं बांधून बसेल.
बोल, काय आला?
चला उभे राहा.
अरे इथे ये ना इथे.
तू जास्त तूप टाकशील ना, त्याला टेस्ट आणखी येते. ते जास्तच पडला तू.
लाइटिंग भारी पडत आहे. जावा, सांभाळून जावा. Bye bye.
Bye bye all of you.
चला जा नाही, चल. ए हा कुठे?
तर मित्रांनो, आज पूजेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आता पूजा वगैरे सगळी झालेली आहे, सगळे आता खेळायला बसलेत हाऊजी आणि आता जेवण बिवण घेतलेलं आहे सगळ्यांनी. तर आजचा ब्लॉग इथे संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.